अयोध्येतील श्री राम मंदिर लोकार्पण आणि श्री रामलल्ला प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री दीपक संतराम रानमाळे, जिल्हा उपाध्यक्ष, भाजपा पंचायत राज कोल्हापूर. श्री सतीश भीमराव पाटील, तालुका अध्यक्ष, भाजपा पंचायत राज हातकणंगले. श्री निलेश विठ्ठल पाटील, अध्यक्ष, भाजपा पंचायत राज शिरोली पुलाची.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी सरकारकडे अनेक वेळा मागणी केली, परंतु सरकारने याबाबतीत समाधानकारक निर्णय न दिल्यामुळे जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथून मुंबईपर्यंत पदयात्रा काढण्याचे नियोजन करून मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथून मुंबईपर्यंत पदयात्रा काढण्यास सुरुवात केली आहे. तसेच या पदयात्रेस पाठिंबा म्हणून विविध जिल्ह्यातून मराठा समाजातील विविध संघटनांमधील कार्यकर्ते त्यांच्यासोबत मुंबईकडे रवाना झाल्याचे दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर सोमवारी सकल मराठा समाज भुदरगड तालुक्याच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये कॉम्रेड सम्राट मोरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की भुदरगड तालुक्यातील मराठा बांधव हजारोंच्या संख्येने मुंबईकडे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी बुधवार दिनांक 24 तारखेला कूच करणार आहे. ज्या मराठा बांधवांना या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आपला सहभाग नोंदवायचा आहे त्यांनी संयोजकांशी तात्काळ संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते आणि सकल मराठा समाज समन्वयक तुकाराम देसाई, सचिन भादिगिरे, वर्धन देसाई, संतोष मोरबाळे, रमेश माने, शिवाजी डावरे, संतोष पार्टे, दत्तात्रय हेवले, शंभूराजे वारके यांच्यासह मराठा कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसिद्ध न्यूजसाठी गारगोटीहून राजेंद्र यादव.
महाराष्ट्रभर सकल मराठा समाजाच्या वतीने माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांची पदयात्रा दिनांक 20 तारखेपासून अंतरवाली सराटी इथून चालू झालेली आहे. त्या आजपर्यंत जी महाराष्ट्रात मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलनं झाली त्यात भुदरगड तालुका हा आघाडीवर राहिलेला आहे. त्याचप्रमाणे या पदयात्रेतसुद्धा भुदरगड तालुक्यातून लाखो समाजबांधव सहभागी होणार आहेत. त्यासाठी बुधवार दिनांक 24 रोजी आपण पहाटे 6 वाजता गारगोटीच्या क्रांतीज्योतीला नमन करून लोणावळा येथे जायचं आहे आणि तिथं आपण या पदयात्रेत सहभागी व्हायचं आहे. पदयात्रेत सहभागी जे व्हायला समाजबांधव इच्छुक आहेत त्यांनी आमच्याशी संपर्क साधायचा आहे. या पदयात्रेत जाताना लाखो समाजबांधव आपल्याबरोबर चालणार आहेत. याची तमा बाळगून 2 दिवसाचा शिधा, कोरडा शिधा आपण आपल्याबरोबर घ्यायचा आहे. कारण तिथं हॉटेलमध्ये किंवा कुठेही आपल्याला म्हणजे जी तिथले रस्त्यातले समाज बांधव आपली सोय करतील, तर आपण आपली चपाती भाजी इथं शिदोरी बांधूनच आपण त्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी जायचं आहे. त्याच पद्धतीनं जे खाजगी वाहनातून लोक येणार आहेत, तरुण मंडळाचे कार्यकर्ते असतील, विविध संस्थाचे पदाधिकारी, त्यांनीसुद्धा या आंदोलनात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं व जोपर्यंत हे आंदोलन मिटत नाही किंवा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाबाबतीत निर्णय होत नाही तोपर्यंत आपण तिथनं मागं हटायचं नाही आहे. 26 तारखेनंतर जे उपोषण जरांगे पाटलांचं आझाद मैदानावर चालू व्हायचं असं नियोजित आहे, त्या सर्वांनी पाठिंबा द्यायसाठी भुदरगड तालुक्यातनं आपण हजारो संख्येनं जावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.